हे आंदोलनं करतात आरोपीला पाठिंबा देण्यासाठी. याचा अर्थ हे सगळे या खुनाच्या कटात सहभागी, यांना सगळ्यावरती गुन्हे दाखल करून यांना आरोपी केलं पाहिजे. दुसऱ्याच्या आंदोलनात घुसून जाळापोळा करणं, गाड्या फोडणं, बंद पाडणं हे प्रयोग इथे हे मुंडेंचे लोक आहेत. ही धनंजय मुंडेची टोळी ही प्रचंड मस्तावलेली मुंडेचे लोक आहेत, हे कोणाचे समर्थक फेमर्थक नाही आहेत.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात अखेर वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. पण यानंतर परळीमधले त्याचे समर्थक चांगलेच आक्रमक झालेत. परळी बंद पुकारत तोडफोड, घोषणाबाजी आणि जाळपोळ करत कारवाई विरोधात कराडचे समर्थक रस्त्यावर उतरले. या सगळ्यांवर मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केलाय. फडणवीसांनी बीड परळीमधला सगळा गुंडाराज बंद करून टाकावा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली आहे. यावेळी त्यांनी थेट धनंजय मुंडे यांचंही नाव घेतलंय. नेमकं काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. संतोष देशमुख हत्या प्रकरणात कराडवर तीनशे दोन सह मकोकाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी देशमुख कुटुंब आणि मस्साजोगचे ग्रामस्थ लढत होते. आज अखेर त्या लढ्याला यश आलं. पण त्याचवेळी एकीकडे वाल्मिक कराडच्या आईंनी पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन करत मुलाला न्याय देण्याची मागणी केली, तर दुसरीकडे मकोका लावल्याच्या निषेधासाठी कराड समर्थकांनी परळी बंद पुकारला. यावेळी बसवर दगडफेक करण्यात आली तर रस्त्यावर टायर जाळण्यात आले. या सगळ्यात वीस टोळ्या काम करतात, ज्याचा मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करायला हवा अशी मागणी जरांगे पाटलांनी केली. ऐकूया ते काय म्हणाले.
या राज्याला जर कलंकित होऊ द्यायचं नसलं ह्या असल्या गुंडाच्या टोळीपासून, तर याला सांभाळणारा एक जण आहे. एक जण खंडणी मागतो, दुसरा खून करायला जातो, तिसरा जमीन बळकायला जातो, तिसरी टीम जमीन बळकिती, चौथी टीम प्लॉट बळकिती, यांची पाचवी टीम योजना खाती कोणाच्या जीवावरती. याच्यातली पाचवी सहावी टीम अशी आहे की ही छेडछाडी करते, बलात्कार करते. यांच्यातल्या अशा सहाव्या सातव्या टीमा अशा आहेत की ह्या प्लॉट बळकित्या. यातल्या यातल्या आठवी नववी टीम अशी आहे की हे चोरी करते, डाके टाकते, डाके टाकते. अशा टीम अशा टीम आहेत यांच्या. काही रात्री हाणत्यात, काही दिवसा मारत्यात. ह्या दहा अकरा टोळ्या अशा आहेत. यांचा बारा तेरा टोळ्या अशा आहेत की यांच्यातले काही खून जर केले तर घेऊन पळणारे वेगळे लोक आहेत, वेगळी टीम आहे. काही लोक यांची अशी तर टीम चौदावी तेरावी चौदावी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती. चौदावी पंधरावी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती. सोळावी सतरावी टीम यांची अशी आहे की ही घरात ठेवती. एक अठरा एकोणीस टीम अशी आहेत यांची, एकोणीसवी टीम अशी यांची की यांना गाड्या पुरवती. एक वीस एकवीसवी टीम अशी आहे की एकामेकाला फोन करून सांगते कुंकड न्यायचं, काय करायचं, कसं करायचं. म्हणजे हे इतका गुंडाराज चालवला यांनी भयंकर, आणि यांना सांभाळणारा एक. म्हणून खंडणीतले आरोपी आणि खुनातले आरोपी हे दोन्ही एकच आहेत. यांना तीनशे दोन खाली घेऊन मोका लावायचा यांना, आणि ही केस अंडर ट्रायल चालवायची आणि यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करायची.
आणि ज्यावेळेस खंडणीतले आणि खुनातले आरोपी यांच्यावर तीनशे दोन आणि मोका लावला जाईल त्यावेळेस यांना जे ह्या टीमा आहेत, अनेक टीमा, अनेक गुंडगिरीच्या संघटित गुन्हेगारी करणाऱ्या हे ज्या टीमा आहेत यांना सगळ्यांना पकडून यांना सह आरोपी करणं तीनशे दोन मध्ये गरजेचं आहे, मोका लावणं गरजेचं आहे. कारण हे आंदोलनं करतात आरोपीला पाठिंबा देण्यासाठी, आरोपीला सोडून द्या म्हणायसाठी. याचा अर्थ हे सगळे या खुनाच्या कटात सहभागी आहेत. यांना सगळ्यावरती गुन्हे दाखल करून यांना सहआरोपी केलं पाहिजे. मात्र मुख्यमंत्र्यांकडे एक अपेक्षा आहे, खुंड खंडणीतले आणि खुनातले आणि त्यांना साथ देणारे सगळे सह आरोपी शंभर दीडशे जण असू शकतात, यांना सगळ्याला मध्ये टाका आणि यांचे अंडर ट्रायल चालवा, यांचे नार्को टेस्ट करा, यांना मोका लावा, तीनशे दोन खाली घ्या आणि जन्मठेप होस तर यांना सोडू नका आणि या टोळीचा, गुंडगिरी करणाऱ्या टोळीचा समूळ नाही नका.
यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी थेट मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव घेत टीका केली आहे. परळी बंद दरम्यान आंदोलनात घुसून गोंधळ घालणारे लोक धनंजय मुंडेंचे होते असा आरोप जरांगेंनी केलाय. त्याला जातीचा रंग देऊ नका असंही ते म्हणाले. इथं धनंजय मुंडे यांचे समर्थक नाहीत तर त्यांची टोळी आहे. या टोळीचा सफाया मुख्यमंत्र्यांनी करावा अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
दुसऱ्याच्या आंदोलनात घुसून जाळापोळा करणं, गाड्या फोडणं, बंद पाडणं हे प्रयोग इथे हे मुंडेंचे लोक आहेत. ही धनंजय मुंडेची टोळी, हा, हिला जातीकडे नका नेऊ, ही जातीकडे नका. त्या वंजारी जातीतले चांगले लोक आहेत, लय चांगले लोक. आम्ही कधी जातीवर बोललो नाहीत कोणच्याच, वंजारी नाही, धनगर नाही, दलित नाही, मुस्लिम नाही, बारा बोलतेदार नाही, अठरा पकड जातीवर नाही. ही टोळी आहे, ही धनंजय मुंडेची टोळी ही प्रचंड मस्तावलेली आहे ही टोळी, कारण त्या जातीतले चांगले लोक आहेत. इतकी पत होती ना त्यांच्या समाजाची, पुरी पत घालायचं काम आणि त्या जातीला डाग लावायचं काम ह्या टोळीनं केलेलं आहे. राज्याला सुद्धा डाग लावायचं काम सुद्धा सरकारला, मुख्यमंत्र्यांना, फडणवीसांना डाग लावण्याचं काम ह्या टोळीनं केलेलं आहे. ही टोळी हे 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 मुंडेचे लोक आहेत, हे कोणाचे समर्थक फेमर्थक नाही आहेत. हे यांना जातीय तेढ निर्माण करून दंगली घालवायच्या आणि यांना आरोपीच्या बाजूनं पाठबळ उभा करायचं. आता उद्या जनता तसंच करणार आहे, आता सगळ्या जातीची पण शंभर टक्के करणार आहे. आता आरोपीनं कोणाला काही केलं की लोक म्हणणार आहेत आमच्या आरोपीने काही नाही केलं, सोडून द्या त्याला. ही रूढ पाडी ह्या धनंजय मुंडेच्या टोळीनं, यांनी ती आवरायला पाहिजे होती, तिला आवर घालायला पाहिजे होता, त्यांनी घातला नाही. हे प्रोत्साहन दिलं, पाठबळ दिलं त्यांना, म्हणून आज हे नरड्याला आणले त्यांच्या. आणि उगा त्यांच्या जातीला बदनाम करायची काय गरज नाही, त्यांची जात नाही, ओबीसी नाही, कोणी नाही, कोणी नाही, कोणी नाही. ही टोळी हा ही धनंजय मुंडेची, आणि हिचा सफाया करणं फडणवीस साहेबांचं काम आहे, ते करतील ही आशा सुद्धा करावंच. हा यांनी ही गुंडाराज बंद करून टाकायचा सगळा. हा गुंड बीड ही परळी मुक्त करून टाका, ही गुंडाराज ठेवू नका यांचा. हेच सगळे कुटाणे करणार, कायदा सुव्यवस्था बिघडिणार, हेच सगळे गाड्या फोडणार, हे सगळं ही टोळी हे सगळे जेरबंद करा, हिला ठेवू नका, अजिबात ठेवू नका.
एकंदरीत बीड आणि परळी परिसरात संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं जातीवाद उफाळून आलाय, पण त्याला जातीचा रंग देऊ नका असं जरांगे पाटील म्हणतायत. सोबतच धनंजय मुंडे यांचं नाव घेत टोळ्यांना आवर घालण्याची मागणीही जरांगे पाटलांनी केली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय कठोर पावलं उचलतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण जरांगे पाटील यांच्या या आरोपांवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.